M P S C corner या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व मित्रांचे स्वागत. पोलीस भरती नऊ हजार वन लाईनरच्या प्रश्न सिरीजमधील आज आपण भाग वीस बघणार आहोत, जो की प्रश्न क्रमांक सहाशे एक्कावन्न ते सातशेपर्यंतचे प्रश्न आहेत. तुम्ही अजूनही आमच्या चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलची लिंक तुमच्या जवळच्या मित्रांना शेअर करा. चला तर मग आपण आजच्या लेक्चरला सुरुवात करू. बघा, सहाशे एक्कावन्न नंबरचा प्रश्न आहे, भारताने कोणत्या देशाबरोबर चहाबहार रेल्वे प्रकल्प राबविला आहे? तर इराण. हापूस हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आला आहे? पोर्तुगीज. खालीलपैकी कोणते वर्ष महाविभाजनाचे वर्ष म्हणून ओळखले जाते? तर एकोणावीसशे एकवीस हे वर्ष महाविभाजनाचे वर्ष म्हणून ओळखले जाते. सहाशे चोपन्न नंबरचा प्रश्न बघा, महाराष्ट्र म्हणजे विधान परिषद विधान परिषदेवर सभासद शिक्षक मतदारसंघातून निवडले जातात, तर एक छेद बारा. कोणते भाषिक राज्य सर्वप्रथम अस्तित्वात आले? तर आंध्र प्रदेश. अंगारमाळा या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर शरद जोशी हे आहेत. कुंभार्ली घाट कोणत्या दोन शहरांना जोडतो? तर कराड चिपळूण या दोन शहरांना जोडतो. सतीश धवन स्पेस सेंटर कुठे आहे? तर श्रीहरिकोटा येथे आहे. सहाशे एकोणसाठ नंबरचा प्रश्न बघा, सी साठ फोर्सचे ब्रीदवाक्य कोणते? तर वीर वीरभोग्य वसुंधरा. सहाशे साठ नंबरचा प्रश्न, महानगरपालिका आयुक्त केव्हाही परत बोलविण्याचा अधिकार कोणाला आहे? तर राज्य शासनाला आहे. बावन्न दरवाजांचे शहर म्हणून कोणत्या शहरास ओळखले जाते? तर छत्रपती संभाजीनगर या शहराला ओळखले जाते. मराठीतील पहिले साप्ताहिक कोणी काढले? तर बाळशास्त्री जांभेकर यांनी काढले. मोरचूद रासायनिक संज्ञा काय? C U S O four. कुफरच्या पेशी कशामध्ये आढळतात? तर ह्या यकृतात आढळतात. वनस्पतीच्या योग्य वाढीसाठी एकूण किती अन्नद्रव्यांची अत्यंत आवश्यक असते? तर सोळा. केंद्रीय निवडणूक आयुक्तांची नियु नियुक्ती करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर राष्ट्रपतीला आहे. रोजगार हमी योजनेचे प्रवर्तक कोण आहेत? तर वि स पांगे हे आहेत. लक्षात ठेवा, हा प्रश्न खूप ठिकाणी विचारला आहे. रोजगार हमी योजनेचे प्रवर्तक कोण आहेत? तर वि स पागे. जगातील सर्वात उंच रेल्वे ब्रिज कोणत्या नदीवर बांधण्यात आला आहे? तर चिनाब नदीवर आहे. तुंगनाथ मंदिर उत्तराखंडच्या कोणत्या जिल्ह्यात आहे? तर रुद्रप्रयाग या जिल्ह्यामध्ये. पाणी पंचायत संकल्पनेचे जनक म्हणून कोणास ओळखले जाते? तर विलासराव साळुंके यांना ओळखले जातं. भारताचे पहिले उपपंतप्रधान कोण होते? तर सरदार वल्लभभाई पटेल हे होते. मुंबई कामगार संघाची स्थापना कोणी केली? नारायण मेघाजी लोखंडे यांनी केली. टिंबटिंब ही शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी असून पित्तरस स्रवते, तर यकृत आहे. राजर्षी शाहू महाराजांनी सत्तेचा वापर कशासाठी केला? तर लोककल्याणासाठी केला.
कोणता दिवस जागतिक तंबाखू विरोधी दिवस म्हणून साजरा केला जातो? तर एकतीस मे. भारतात आत्तापर्यंत कोणत्या राष्ट्रपतीने दोन वेळा राष्ट्रपतीपद भूषवले आहे? तर doctor Rajendra Prasad. L P G गॅसचे दोन प्रमुख घटक कोणते? तर ब्युटेन व आयसोब्युटेन. ग्रामपंचायत अंदाजपत्रक कोण मान्यता देते? तर पंचायत समिती देते. महाराष्ट्र राज्य निवडणूक आयुक्त म्हणून जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये कोणाची नियुक्ती झाली? तर दिनेश वाघमारे यांची नियुक्ती झाली. सुरिनाम या देशाची राजधानी कोणती आहे? तर पारामारिबो. चिंतामणी पार्श्वनाथ भगवान हे ते जैन तीर्थक्षेत्र कुठे? तर कचनेरला आहे. जागतिक पशु दिन कधी साजरा केला जातो? तर चार ऑक्टोंबरला साजरा केला जातो. भारतीय राज्यघटनेच्या कलमान्वये अस्पृश्यतेची प्रथा नष्ट करण्यात आली असून अस्पृश्यता पाळणे हा गुन्हा ठरवण्यात आला आहे. कलम सतरा. जी सेवनची एक्कावन्नवी शिखर परिषद जून दोन हजार पंचवीसमध्ये कुठे म्हणजे कुठे झाली? तर ही कनानस्किस म्हणजे कॅनडा या शहरामध्ये झाली एक्कावन्नवी. हृदयविकाराचा झटका येऊ नये म्हणून कोणते औषध वापरतात? ॲस्पिरिन हे औषध वापरतात. भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदानुसार मंत्रिपरिषद लोकसभेला उत्तरदायी असते? तर अनुच्छेद पंच्याहत्तर. भारतातील पहिले पूर्ण ई शासित राज्य कोणते? तर केरळ आहे. भारतातील कोणत्या राज्याची सर्वात नवीन राज्य म्हणून निर्मिती केली आहे? तर तेलंगणा आहे. राजधानी राधानगरी हे धरण कोणत्या नदीवर आहे? तर भोगावती नदीवर आहे, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. कोणत्या तारखेस महिलावरील हिंसाचार निर्मूलन दिन साजरा केला जातो? तर पंचवीस नोव्हेंबर. म्हैसमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर हे छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये. नटसम्राट या नाटकाचे लेखक कोण आहेत? तर विष्णू वामन शिरवाडकर हे आहेत. महाराष्ट्रातील सर्वात जुनी लेणी कोणती आहे? तर पितळखोरा लेणी आहे. जगातील सर्वात मोठा हस्तकला मेळावा म्हणून ओळखला जाणारा सूरजकुंड मेळावा कोणत्या राज्यात भरतो? तर हरियाणा या राज्यामध्ये भरतो. भारताबाहेरील जगातील पहिले योग विद्यापीठ कोणत्या देशात उभारण्यात आले आहे? तर अमेरिका. अणुशक्ती आयोगाची स्थापना केव्हा झाली? तर एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली अणुशक्ती आयोगाची स्थापना झाली. ग्रामसभांना मान्यता कोणत्या कायद्याने कायद्यानुसार देण्यात आली आहे? तर एकोणीसशे अठ्ठावन्नचा ग्रामपंचायत कायदा. सहाशे अठ्ठ्याण्णव नंबरचा प्रश्न बघा, हाडांमध्ये हा तंतुमय घटक असतो? तर कोलॅजन असतो. जागतिक साक्षरता दिन कधी साजरा केला जातो? आठ सप्टेंबर. संपूर्ण सौर ऊर्जेवर चालणारे जगातील पहिले विमानतळ कोणतं आहे? तर कोचीन हे विमानतळ आहे. बघा, आजचे हे प्रश्न तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून कळवा आणि आपल्या ह्या लेक्चरची लिंक तुमच्या जवळच्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.